नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 7. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा havaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो अकोलाच्या पूर्वी परिसरामध्ये आणि नागपूरमध्ये, तसं मित्रांनो नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये आणि नागपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला रात्रीच्या सुमारात जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये मित्रांनो ढगफुटीसह पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. भंडारा, उमरेड या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल रात्री आणि मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो गोंदियाच्या भागात देखील आपल्याला उत्तरेच्या भागामध्ये गोंदियाच्या हलका ते मध्यम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री ते मध्यरात्री आहे. तसं मित्रांनो अरवी, वर्धा, वर्धेच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री ते मध्यरात्री आहे. तसं यवतमाळमध्ये देखील मित्रांनो आज रात्री मध्यरात्री आपल्याला कुठे रिमझिम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावतीच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला जोरदार सरी बघायला मिळू शकतात, तर कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. मोर्शी ह्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो अकोला, खामगाव ह्या भागात जर बघितलं तर हलका ते रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता संपूर्ण भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. जसं की कारंजा, वाशिम, लोणार, चिखली या भागात देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्री. तसं मित्रांनो इकडे जर बघितलं आपण ना नांदेडच्या उत्तरे भागामध्ये, तर नांदेडच्या उत्तरे भागामध्ये मित्रांनो आपल्याला हिंगोली, उमरखेड, पुसद या भागात आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलका ते कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर यावल, सावदा, चोपडा, एरंडोल, जामनेर ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो जळगावच्या आता संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये सध्या रिमझिम पाऊस सुरू आहे. जोर पावसाचा कमीच आहे मित्रांनो, फार जोर नाहीच आहे जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये. तसं मालेगाव, नंदुरबार, नाशिक या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात रात्री ते मध्यरात्री. तर मित्रांनो कोकण किनारपट्टी जर बघितलं तर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. रत्नागिरी, मुंबई, पालघर या भागात आपल्याला मध्यम ते कुठे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो साताऱ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला देखील हलका ते मध्यम कुठे वारे बघायला मिळतील. पुण्याच्या भागात, सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. कुठे कुठे ढगाळ वातावरण रात्रभर राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. जोर फार कमीच आहे मित्रांनो सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये. तुळजापूर, सोलापूर या भागात मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारास. पंढरपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये, पंढरपूरमध्ये आपल्याला वारे बघायला मिळते रात्रीच्या सुमारात मित्रांनो. तसं मित्रांनो सकाळच्या सुमारास जर बघितलं तर चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, अमरावतीच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो सकाळच्या सुमारात मित्रांनो. वाशिमच्या पूर्व परिसरामध्ये देखील आपल्याला रात्री जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो. आणि सकाळी नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापसी या भागात आपल्याला ढगफुटीसह पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती रात्री आणि सकाळचे हवामान अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.